नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण अशी सेवा म्हणा, माहिती म्हणा मी सांगणार आहे. तर ती सेवा सांगितल्याने तुम्ही ती जर सेवा केली तर नक्कीच तुमच्या आयुष्यात चालू ज्या काही तुमच्या अडचणी आहेत, दुःख आहेत ते दूर निघून जाणार आहेत. घरामध्ये सतत भांडणं होतात, काही ना काहीतरी आजारपण चालू असतं, काही ना काहीतरी अडचणी येत असतात, नवरा बायकोचं जमत नाही, त्याच्यानंतर नोकरीमध्ये यश मिळत नाही, कामधंद्यामध्ये यश मिळत नाही, विवाह जमण्यामध्ये खूप अडथळे येतात, मनासारखा जोडीदार मिळत नाही, अशा असंख्य प्रश्नांवरती तुम्हाला मी सेवा सांगणार आहे. ती सेवा जर तुम्ही मनापासून केली तर नक्कीच तुम्हाला तुमचं प्रश्नाचं उत्तर मिळाल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर ती सेवा कोणती आहे, काय आहे, त्याचे नियम काय असतील, हे सर्व पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही सतत ही सेवा म्हणजे घोरकष्टोद्धारण स्तोत्र हे तुम्ही नेहमी ऐकत आला असाल. जे जुने सेवेकरी आहेत त्यांना नक्की माहिती आहे की घोरकष्टोद्धारण स्तोत्रमध्ये किती ताकद आहे आणि खरंच हे स्तोत्र साक्षात आपल्याला दत्त महाराजांनी दिलेलं आहे. हा मंत्र दत्त महाराजांनी आपल्याला दिलेला आहे आणि तो जर आपण मनापासून केला, मनापासून ती जर सेवा केली तर नक्कीच आपल्याला त्याचा अनुभव येतो. हे तितकंच खरं आहे, कारण ही सेवा खूप म्हणजे खूप प्रभावशाली अशी सेवा आहे. तुम्ही कुठलाही प्रश्न संकल्पयुक्त जरी सेवा केली आणि जर स्वामींसमोर, दत्त महाराजांसमोर जर याचा संकल्प सोडला तर नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येतो. ती सेवा पूर्ण व्हायच्या आतच तुमची इच्छा पूर्ण झालेली असते. तर बघा, घोरकष्टोद्धारण स्तोत्र कोणत्या कोणत्या कारणासाठी आपण करू शकतो. जर एखाद्याने तुमच्यावरती चुकीचा आळ घेतलेला असेल किंवा तुम्हाला चुकीचं ठरवलेलं असेल, समजा जर एखाद्याला आता तुमची चूकच काही नाही आहे, तुम्हाला माहिती आहे की तुम्ही बरोबर आहात आणि समोरचा तुम्हाला किती चुकीचा ठरवण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा तुम्ही घाबरून जाऊ नका, कारण तुम्हाला माहिती असतं की तुम्ही किती खरे आहात. तेव्हा तुम्ही ही सेवा करा. बघा, स्वामी कोणत्या ना कोणत्या तरी रूपात येऊन, दत्त महाराज कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये येऊन नक्कीच त्याला त्याची शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुम्ही बरोबर आहात हे नक्कीच सिद्ध करून दाखवतील, कारण या सेवेमध्ये तेवढी ताकद आहे ना. पण असं नको की चुकी तुमची आहे आणि तरी पण तुम्ही स्वतःला बरोबर आहे असं समजूनच ती सेवा करायला लागता. भलेही तुम्ही वरून कितीही स्वतःला बरोबर आणि चांगलं समजा, पण तुमचं मन काय आहे, तुमच्या मनात सध्या काय विचार चाललेले आहेत आणि तुम्ही कोणाबद्दल काय विचार करता हे सगळं आपले स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराजांना माहिती असतं. आणि त्यांना माहिती आहे की तुमच्या मनामध्ये काय चाललेलं असतं, तुम्ही कोणाविषयी कपट करता, कोणाविषयी कपट करत नाही, कोणाविषयी तुमच्या मनामध्ये चांगली भावना आहे आणि कोणाविषयी किती चांगला विचार करता, हे सगळं आपल्या मनात काय चाललेलं आहे ना ते सगळं आपल्या स्वामींना माहिती असतं. त्याच्यामुळे तुम्ही असं समजूच नका की तो मला मी जर खोट्याचं खरं करून मी स्वतःला सिद्ध करण्या ही सेवा करून सिद्ध करण्याचं बघेल, पण असं करू नका. आपण किती पाण्यात आहोत हे आपल्या स्वामींना माहिती असतं. त्यामुळे जगाला ओरडून सांगण्यापेक्षा आपण बरोबर आहेत ना हे आपल्याला माहिती आहे, आपल्या स्वामींना माहिती आहे. तर मग ही सेवा नक्की करा, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. तर आता ही सेवा करताना कधी करायची बघा, कुठल्या तरी एका गुरुवारपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. आता सेवेला सुरुवात करताना त्याच्या अगोदर तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. आणि साध्या आणि सरळ सोप्या भाषेत सांगते की हातामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यानंतर एकदा पाणी तुम्ही हातामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये अक्षदा, हळदी कुंकू टाकायचं, फूल टाकायचं आणि त्याच्यावरती तुमची जी काही इच्छा आहे ती स्वामींना मागायची आणि तो संकल्प सोडायचा. त्याच्यानंतर मंदिरात मठात जाऊन तुमच्या जवळपासच्या जर मंदिर असेल, मठ असेल, केंद्र असेल, तिथे जवळपास जाऊन मंदिरामध्ये जाताना तुम्हाला नारळ, खडीसाखर, अगरबत्ती आणि फुलं घेऊन जायचं आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची, दत्त महाराजांना प्रार्थना करायची की मी आजपासून अशी अशी सेवा करते आहे, त्यात मला यश येऊ द्या, माझी इच्छा नक्की पूर्ण करा, काही अडथळे येऊन देऊ नका, माझ्याकडून ती सेवा पूर्ण करून घ्या. आणि तुम्हाला किती दिवसाची सेवेचा संकल्प सोडायचा आहे हे तुमच्यावर आहे. 11 दिवसाचा संकल्प सोडू शकता, 21 दिवसाचा संकल्प सोडू शकता, 51 दिवसाचा सोडू शकता, 108 दिवसांचा सोडू शकता. तर बघा, ही सेवा तुमच्यावरती आहे की तुम्ही म्हणजे किती दिवस ती सेवा करू शकता. 11, 21, 51, 108 अशा प्रकारचे म्हणजे हे तुमच्यावर आहे की तुम्ही किती दिवसाची सेवा करणार आहात. तसं तुम्ही संकल्प करा स्वामींना आणि घरी या. आणि त्या दिवसापासून म्हणजे तुम्हाला जो वेळ, म्हणजेच एकतर सकाळी बसा किंवा संध्याकाळी बसा, तुम्हाला जो वेळ म्हणजे जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. पण आपल्याला माहिती आहे आपल्याला बाकीचे कामं असतात, सगळ्या काही गोष्टींमध्ये आपण अडकलेलो असतो, त्यामुळे सकाळीच एकदा सेवा करून घ्यायची आणि रोज त्याच तर टायमिंगला बसलं. आता सकाळी जर तुम्ही 7 वाजता बसत असाल तर रोज 7 वाजताच बसा, कारण एक वेळ असणं खूप महत्त्वाचं आहे. आज जर तुम्ही 7 वाजता बसले तर उद्या 7 वाजता देव आपली तिथं वाट बघत असतो, स्वामी महाराज आपली वाट बघत असतात त्या सेवेसाठी की बाबा आपला भक्त आता आपली सेवा करायला येणार आहे. त्यामुळे एकच वेळ ठरवा, एक तर सकाळी ठरवा किंवा संध्याकाळी ठरवा आणि त्याच वेळेला तुम्ही ती सेवा करा. बघा, त्यातून तुम्हाला एक वेळ ठरवा, त्याच वेळेला तुम्ही सेवा करा. 11 वेळेस करा, 21 वेळेस करा, 51 वेळेस करा. हे गुरुवारीच ठरवा. ज्या दिवशी तुम्ही संकल्प सोडणार आहात त्या दिवसाचं सगळं तुम्ही हे म्हणायचं आहे. प्रत्येक गुरुवारी हा संकल्प सोडायचा नाही किंवा रोज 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 स्वामींना गाराणं गायचं नाही की मी याच्यासाठी सेवा करतोय करते म्हणून माझी ही इच्छा पूर्ण करा, एवढ्या एवढ्या दिवसात माझी इच्छा पूर्ण, काही नाही. पहिल्या दिवशी तुम्ही गाराणं गायलं ना, मग नंतर फक्त तुमचं काम आहे सेवा करायचं, फक्त सेवा करायची. आता गोरखअष्टद्वारण स्तोत्राची मी तुम्हाला 1-2 ओळी सांगते. श्रीपाद श्रीवल्लभम तो श्रीपाद श्रीवल्लभम अशा नावाने आपल्याला हे गोरखअष्टद्वारण स्तोत्र आहे. ते तुम्हाला गुगलवरती किंवा आपल्या नित्यसेवेमध्ये, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जरी नाही मिळालं तरी गुगलमध्ये तुम्हाला PDF मिळून जाईल. ती PDF तुम्ही वाचली तरी चालेल, कारण PDF आणि 1-2 वेळेस जर तुम्ही बोलले तर नक्कीच तुमचं पाठसुद्धा होऊन जाईल. 5 कडव्यांचं आहे, खूप छोटं, साधं, सरळ आणि खूप प्रभावशाली असं आहे. वाचायला थोडंसं अवघड जाईल पहिल्यांदा, पण एकदा वाचायला सुरुवात केली की हळूहळू वाचून नंतर तुम्हाला इतका छान अनुभव येईल ना, हळूहळू ते पाठसुद्धा होऊन जातं आणि नंतर आपण गुणगुणायला लागतो, आपलं स्वतःहून ते पाठ होऊन जातं. तर तुम्हाला रोज जर तुम्ही 51 वेळेस म्हटले तर 51 वेळेस 51 दिवस जर म्हटले तर तुमची कसलीही इच्छा असू द्या, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते की तुमची ती इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. कारण त्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे ना, एवढी ताकद आहे. साक्षात दत्त महाराजांनी आपल्याला ते सांगितलेलं आहे की जो कोणी संकटात आहे, जो कोणी अडचणीत आहे ना, त्याने हे घोर कष्टद्वारण स्तोत्र संकट निवारणासाठी, घोर संकट निवारण, त्या स्तोत्रामध्ये, त्या शब्दामध्येच एवढी ताकद आहे. घोर संकट निवारण स्तोत्र अशी ती म्हणजे किती मोठं जरी संकट असलं आणि तुम्ही जर हा मंत्र म्हटले, हे स्तोत्र जर म्हटले तर नक्कीच तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आता बघा, ही सेवा करत असताना या नियम काय पाळायचे, तर नियम असे आहेत बघा. तुम्ही 51 दिवसाची जर सेवा सुरू केली तर 51 दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, कराच तुम्ही, कारण जेवढं तुम्ही सात्विक तुम्हाला राहता येईल तेवढं राहा. दुसरी गोष्ट अशी आहे की परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न जर वर्ज्य करायचं असेल, आता तुम्ही म्हणाल की 51 दिवसामध्ये तर जर आमचं कोणाचं जवळचं लग्न आलं किंवा काही आम्हाला माहेरी जावं लागलं, नातेवाईकांकडे जावं लागलं तर काय करायचं, त्या दिवशी सेवा करायची का? तुम्हाला जर असं काही मध्ये येत असेल 51 दिवसामध्ये तर तुम्ही सेवेला ते कार्यक्रम झाल्याच्या नंतर सुरू करा. त्या आज तुम्हाला माहिती असतं की आता महिन्याने लग्न आहे, 2 महिन्यांनी लग्न आहे, ते लग्न झाल्याच्या नंतर सेवा करा. 51 दिवसामध्ये कसलेही अडथळे आले नाही पाहिजेत किंवा कोणाकडे जाण्याची आपल्याला गरजही पडली नाही पाहिजे. असे दिवस बघून तुम्ही त्या सेवेला सुरुवात करा. आता 51 दिवसामध्ये जर तुम्हाला मासिक धर्म येणार तर आहेच, येणार नाही असं नाही आहे, येणार तर आहेच, फक्त ते 5 दिवस तुम्ही स्किप करायचे, 6व्या दिवसापासून तुम्ही तुमच्या सेवेला कंटिन्यू करायचं. पण 51 दिवसामध्ये जर कोणाला सुतक पडलं किंवा अजून काही अडथळे आले, जर सुतक पडलं, कोणी मृत व्यक्ती झाली किंवा जवळच्या पासच्या जर कोणाला म्हणजे नाही वाईट गोष्ट घडली तर त्याच्या वेळेस काय करायचं, तुम्ही ती सेवा नंतर नव्याने सुरू करायची. कारण कसं आहे, आपण तो संकल्प सोडलेला असतो आणि याच्यामध्ये या सेवा करताना, संकल्प करताना खूप म्हणजे खूप सात्विकता पाळणं खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे ज्याला कोणाला जर हे वाटत असेल म्हणजे की हे 51 दिवसामध्ये अडथळे येतील किंवा आलाच नाही, विलाजाने आलाच, तर तुम्हाला ती सेवा परत पहिल्यापासून सुरू करायची. समजा तुमचे जर 40 दिवस पूर्ण झाले आणि तुमच्या घरामध्ये जर असं काही वाईट घडलं तर किंवा काही मृत कोणाला सुतक पडलं, काही झालं तर ती सेवा परत 15 दिवस झाल्याच्या नंतर, त्याचा 13वा दहावा झाल्याच्या नंतर परत ती सेवा नव्याने सुरू करायची आणि स्वामींना संकल्प सोडायचा की असे काही अडथळे परत येऊन देऊ नका आणि माझ्याकडून ही सेवा पूर्णपणे करून घ्या. स्वामींना अशी प्रार्थना केल्याच्या नंतर ही सेवा परत आपण कंटिन्यू करायची. महिन्याचे फक्त तुम्हाला मासिक धर्माचे 5 दिवस स्किप करायचे आणि ही जर तुम्हाला मासिक धर्म आला तर तुम्ही म्हणाल की ताई ही सेवा परत सुरू करायची का, तर नाही, ही सेवा तुम्हाला कंटिन्यू करायची. जर विटाळ आला तरीही सुद्धा ही सेवा कंटिन्यू करायची, तेवढे 10-12 दिवस असतील ते पाळायचे आणि नंतर तुम्ही कंटिन्यू करायचे. नॉनव्हेज वर्ज्य आहे. खाण्यामध्ये तुम्हाला काय काय पाळायचं तर नॉनव्हेज पूर्णपणे वर्ज्य आहे, मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. ह्या जर तुम्ही 4-5 गोष्टी पाळल्या तर नक्कीच तुम्हाला सात्विकतेने या गोष्टीचा, या सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही मनापासून जर ही सेवा खरंच म्हणले ना तर मी तुम्हाला स्वतः 100% गॅरंटी देते की ह्या सेवेचा अनुभव येतो म्हणजे येतोच. कारण ही सेवा स्वतः मी केलेली आहे आणि ह्या सेवेचे फळ अगणित असे मिळालेले आहेत. कारण खूप चांगलं होतं आयुष्यामध्ये, तुम्हाला जे पाहिजे ते मिळतं, जे पाहिजे ते मिळतं ते मिळतंच, पण खरंच मनाला खूप शांती मिळते, समाधान मिळतं आणि एक आपण आपल्यामध्ये जी निगेटिव्हिटी असते ना ती सुद्धा निघून जाते. मनाला खूप प्रसन्न वाटतं, सकारात्मक वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. जर तुम्हाला कोणी कुठल्या अडचणीत असाल तर घाबरून जाऊ नका. दुःखात असाल, मार्ग मिळत नाहीये तर घाबरून न जाता तुम्ही या सेवेला सुरुवात करा. संकल्प सोडा, स्वामींवरती विश्वास ठेवा, दत्त महाराजांवरती विश्वास ठेवा आणि सेवेला सुरुवात करा. बाकीचं सगळं काही स्वामी बघून घेतील. तुमचं काम आहे फक्त सेवा करायचं, चांगले कर्म करायचे, दुसऱ्यांबद्दल चांगला विचार करायचा एवढंच करा, नक्कीच तुम्हाला ती सेवा पूर्ण व्हायच्या आत अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि जर अनुभव आला तर आपल्या चॅनलला शेअर करायला विसरू नका की ताई तुमच्या चॅनलचा व्हिडिओ बघून मी सेवा सुरू केली आणि मला असा असा अनुभव आला. तर ही सेवा कोणाकोणाला आवडली तेही मला कमेंट करून सांगा. जर सेवा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत, नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.